शीघ्र मनोकामना पूर्ण होण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी हे उपाय करा. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाला भांग, धतुरा आणि आगफुलं अर्पण केले तर ते प्रसन्न होतात. एवढेच नाही तर त्यामुळे लवकर लग्न होण्याची शक्यताही निर्माण होते. शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर केसर मिसळलेले दूध अर्पण करा. असे केल्याने विवाहातील अडथळे दूर होतात. यावेळी भगवान shiv यांना पिवळी फुले देखील अर्पण करा. यामुळे वैवाहिक जीवनात आनंद आणि समृद्धी येते. नंबर 2, महाशिवरात्रीला पाण्यात दूध, साखर आणि काळे तीळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावे. यानंतर हा एक मंत्र जप करत राहा. असे मानले जाते की ह्यामुळे सर्व समस्या सुटतात. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनं मृत्युर्मुक्षीमामृतम. महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर गरजू व्यक्तीला धान्य आणि पैसे दान करावेत असे मानले जाते. यामुळे भोलेनाथ प्रसन्न होतात आणि सर्व इच्छा पूर्ण करतात. नंबर 3, महाशिवरात्रीला विधीनुसार भगवान शिवाची पूजा करा आणि खऱ्या मनाने उपवास देखील करा. यानंतर पूजा करताना पाण्यात मध मिसळा आणि शिवलिंगावर अभिषेक करा. असे मानले जाते की ह्यामुळे नोकरी, करिअर आणि व्यवसायातील अडथळे दूर होण्यास मदत होते. नंबर 4, महाशिवरात्रीच्या दिवशी शिवमंदिरात दिवा लावावे. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाजवळ दिवा लावल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात आणि आर्थिक प्रगती होते. नंबर 5, महाशिवरात्रीला घरातील पूजास्थळी एक लहान शिवलिंग स्थापित करावे. असे केल्याने घरात समृद्धी येते आणि आर्थिक दारिद्र्य दूर होते. नंबर 6, महाशिवरात्रीच्या दिवशी शिवमंदिरात पाणी, दूध, दही, तूप आणि मध मिसळून शिवलिंगाचा जलाभिषेक करावा. असे मानले जाते की असे केल्याने भगवान shiv प्रसन्न होतात आणि घरात सुख, समृद्धी आणि कल्याण येते. नंबर 7, महाशिवरात्रीला हनुमान चालिसा पठण केल्याने हनुमानसह भगवान शिवाचे आशीर्वाद मिळतात. कामातील अडथळे संपतात. महाशिवरात्रीला गरजू व्यक्तीला धान्य किंवा पैसे दान करावेत. असे केल्याने जीवनात आनंद येते असे मानले जाते. पापांपासून मुक्ती मिळते आणि शाश्वत पुण्य प्राप्त होते. नंबर 8, वैवाहिक जीवनात आनंद मिळवण्यासाठी महाशिवरात्रीला सौंदर्य प्रसाधनाचे दान करावे. असे केल्याने वैवाहिक जीवन आनंदी होते आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होते. महाशिवरात्रीला ओम नमः शिवाय मंत्राचा किमान 108 वेळा जप करावा. असे केल्याने नोकरी आणि व्यवसायाच्या संबंधित समस्या दूर होतात आणि जीवनात आर्थिक समृद्धी येते. नंबर 9, शिवरात्रीला एखाद्या पात्र ब्राह्मणाचा सल्ला घेतल्यानंतर तुम्ही घरी पारद शिवलिंग स्थापित करावे आणि त्याची दररोज पूजा करावी. यामुळे उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता निर्माण होते. नंबर 10, महाशिवरात्रीला गरिबांना जेवण द्यावे. यामुळे घरात कधीही अन्नाची कमतरता भासणार नाही आणि पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळेल. नंबर 11, काळे तीळ पाण्यात मिसळून शिवलिंगावर अभिषेक करा आणि ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करा. यामुळे मनाला शांती मिळेल. शिवरात्रीच्या दिवशी पिठापासून 21 शिवलिंगे बनवा आणि त्यावर 11 वेळा जलाभिषेक करा. ह्या उपायाने मूल होण्याची शक्यता निर्माण होते. नंबर 12, महाशिवरात्रीला 21 बिल्व पानांवर चंदनाने ओम नमः शिवाय लिहा आणि ते शिवलिंगाला अर्पण करा. याच्या मदतीने इच्छा पूर्ण होतात. शिवरात्रीला नंदी बैलाला हिरवा चारा खाऊ घाला. ह्यामुळे जीवनात आनंद आणि समृद्धी येईल आणि त्रासांचा अंत होईल. नंबर 13, शिवरात्रीला भगवान शिवाला तीळ आणि जव अर्पण करा. तीळ अर्पण केल्याने पापांचा नाश होतो आणि जव अर्पण केल्याने आनंद वाढतो, विवाहात अडथळा येत नाही. तर शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर केशर मिसळलेले दूध अर्पण करा. लग्न लवकरच होऊ शकते. नंबर 14, एका भांड्यात पाण्यात काळे तीळ मिसळा आणि शिवलिंगावर अभिषेक करा आणि ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करा. यामुळे तुमच्या मनाला शांती मिळेल आणि तुमचे पूर्वज प्रसन्न होतील आणि तुम्हाला अफाट संपत्तीचा आशीर्वाद देतील. नंबर 15, महाशिवरात्रीच्या दिवशी जुईच्या फुलाने भगवान शिवाची पूजा केल्यास घरातून गरिबी दूर होते. भगवान शिवाची पूजा केल्याने भक्तांच्या पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. जो व्यक्ती नियमितपणे त्याचा अवलंब करतो तो प्रचंड संपत्ती मिळवू शकतो. नंबर 16, शमीवृक्षाच्या पानांनी आणि चमेलीच्या फुलांनी भगवान शिवाची पूजा केल्याने अमाप संपत्तीचा आशीर्वाद मिळतो. महाशिवरात्रीला संध्याकाळी शिवमंदिरात दिवा लावल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात आणि अपार संपत्ती आणि समृद्धी मिळते. नंबर 17, महाशिवरात्रीच्या दिवशी घराच्या मुख्य दाराच्या उंबरठ्यावर हळद मिसळलेले पाणी शिंपडा आणि दाराच्या दोन्ही बाजूला हळदीने स्वास्तिक बनवा. यानंतर प्रदोष काळात शिवलिंगाची पूजा करा. घराच्या ईशान्य कोपऱ्यात दिवा लावा आणि शिवमंत्राचा जप करा. नंबर 18, महाशिवरात्रीच्या दिवशी पांढऱ्या चंदनाची पेस्ट बनवून शिवलिंगावर त्रिपुंड लावावे आणि त्या काळात ओम नमः शिवाय हा मंत्र जप करत राहावे. तसेच ह्या दिवशी शिवलिंगावर जव अर्पण करा. मग प्रदोष काळात गहू आणि जव दान करणे खूप शुभ मानले जाते. असे केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि प्रत्येक कामात यश मिळते. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.